आजची गुरुकुल बातमी. जैन गुरुकुलच्या शिबिरात 131 जणांनी केले रक्तदान. श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व जैन गुरुकुल परिवाराचा उपक्रम. प्रारंभी RSP व स्काउट गाईड विभागाच्या विद्यार्थ्यांनी काढली जनजागृती रॅली. श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या 99व्या जयंतीचं औचित्य साधून श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व श्री दिगंबर जैन गुरुकुल परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने 18वे रक्तदान शिबिर संपन्न झाले. यामध्ये एकूण 131 जणांनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य अतिथी भारतीय स्टेट बँकेचे मुख्य प्रबंधक निशांत कुमार जायस्वाल यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुरुकुल प्रणालीचे प्रणेते परमपूज्य 108 गुरुदेव समंतभद्र महाराज व श्रीमान भाऊसाहेब गांधी यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून दीपप्रज्वलन केले. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे डॉक्टर AS वैद्य, दिलीप बनसोडे व HDFC बँकेचे समन्वयक विनायक कुलकर्णी, दीपक खंडागळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मुख्य प्रबंधक श्री जयस्वाल यांनी विद्यार्थ्यांमध्ये रुजवल्या जात असलेल्या या रक्तदान चळवळीचं कौतुक करून विद्यार्थी दशेतच बचतीच्या सवयीतूनच राष्ट्राचं भविष्य उज्ज्वल बनेल असं प्रतिपादन केलं व अशा विधायक कार्यात बँकेचे नेहमीच सहकार्य असेल असं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी सर्व रक्तदात्यांचे स्वागत केले व शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व माजी विद्यार्थी, पालक व आपल्या पालकांना रक्तदानासाठी प्रवृत्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. HDFC बँकेकडून सर्व रक्तदात्यांना भेटवस्तू देऊन प्रोत्साहित करण्यात आलं. यावेळी रक्तदात्यांचा प्रमाणपत्र देऊन प्रातिनिधिक सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिराच्या जनजागृतीसाठी प्रशालेतील स्काउट व RSPच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली काढली. क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, स्काउट गाईड विभाग व RSP विभागातील तृप्ती माणिक शेटे, रोहिता शहा, तृप्ती दुर्गे, जितेंद्र डहाळे, प्रणील माणिक शेटे, प्रसन्न काटकर, सुभाष उपासे आदींनी ही रॅली यशस्वी केली. या रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिलिंद खोबरे यांनी केलं, तर विकास शिळे यांनी आभार मानले. रक्तदानानंतर मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी श्रीमान भाऊसाहेब गांधी प्रतिष्ठान व श्री दिगंबर जैन गुरुकुल परिवाराच्या वतीने सर्व रक्तदात्यांचे आभार मानले.